बारामतीमध्ये अनेक उमेदवार ठरतात, पण योगायोग वेगळे वेगळे असतात. सन 2019चा काळ आणि आता 2024, बारामतीसाठी, बारामतीच्या राजकीय वर्चस्वासाठी एक योगायोग घडतोय आणि तो आहे बारामतीचं कनेक्शन. बारामतीचं कनेक्शन व्हाया शिरूर, व्हाया सोलापूर असं कसं फिरलं याची देखील चर्चा सध्या सुरू आहे आणि आपण तेच पाहणार आहोत की माढ्याच्या तुतारीचं बारामती कनेक्शन नेमकं काय आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आयते, तुम्ही पाहत आहात Mahanews LIVE. मी तुम्हाला या वेब एक्सप्लेनरमध्ये माढ्याचा एक ट्विस्ट सांगणार आहे, एक योगायोग सांगणार आहे की जो बारामतीशी जोडला गेलेला आहे, जो शिरूरशी जोडला गेलेला आहे आणि जो नगर दक्षिणशी सुद्धा जोडला गेलेला आहे. यासाठी आपल्याला सन 2019 मध्ये जावं लागेल. 2019 मध्ये शिवपुत्र संभाजी नावाचं नाटक बारामतीत सुरू झालं. हे नाटक आहे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं. अर्थात 2019 पूर्वी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे शिवसेनेचे संपर्क प्रमुख होते. ते कुठल्याही राजकीय पदावरती, म्हणजेच निवडून येणाऱ्या राजकीय पदावरती, प्रशासकीय पदावरती नव्हते. आता विषय असा आहे की त्यांचा प्रवास कसा झाला आणि तो आता माढ्यापर्यंत कसा येऊन पोहोचलाय. तर 2019 मध्ये शिवपुत्र संभाजी हे नाटक महानाट्य बारामतीमध्ये आयोजित केलं गेलं. ते आयोजित करण्यामागे बारामतीतील बांधकाम व्यावसायिक प्रफुल्ल तावरे यांचा मोठा वाटा होता. हे तेच प्रफुल्ल तावरे आहेत ज्यांचं मुक्ती समूहाच्या नावानं बारामतीमध्ये बांधकाम व्यवसायाचं जाळं आहे. ते आणि अमोल कोल्हे हे व्यवसायात पार्टनर आहेत. म्हणजेच त्यांनी संभाजी ही मालिका, त्याचबरोबर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ ही मालिका दोघांनी एकत्र सुरू केली किंवा काढली. शिवपुत्र संभाजीमध्ये सुद्धा त्यांचा वाटा आहे. आता विषय राहतो की 2019चं कनेक्शन काय. 2019ला बारामतीत हे नाटक सुरू झालं आणि एक दिवस अचानक हे प्रफुल्ल तावरे डॉक्टर अमोल कोल्हेंना प्रवीण गायकवाडांसोबत बरोबर घेऊन गोविंद बागेवर पोहोचले. आधी प्रवीण गायकवाडांनी भट्टी जमवली होती आणि त्यात डॉक्टर अमोल कोल्हे समोर आल्यानंतर शरद पवारांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि अवघ्या काही क्षणात अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. फक्त निर्णयच नाही, निर्णयानंतर लागलीच शिरूर लोकसभेची जागा त्यांच्या नावानं जाहीर करण्यात आली आणि अमोल कोल्हे खासदार बनले. आता 2019 नंतर 2024 मध्ये काय घडले पहा. अमोल कोल्हे हे शरद पवारांसोबत राहिले. खरं तर त्यांना सत्तेत जाता येत होतं, परंतु विचारांचा वारसा जर ते स्वतः टीव्हीवरती लोकांमध्ये जर जनजागृतीसाठी वापरत असतील तर तो वारसा आपण विचारातही आणला पाहिजे, प्रत्यक्ष कृतीत आणला पाहिजे. ते शरद पवारांसोबत राहिले. आता 2024ला नगर दक्षिणमध्ये असाच शिवपुत्र संभाजीचा कार्यक्रम झाला. शिवपुत्र संभाजीचा महानाट्य त्या ठिकाणी देखील आयोजित केलं गेलं आणि तिथं त्याचे आयोजक होते पारनेरचे आमदार निलेश लंके.
निलेश लंकेंनी हे 5 दिवस 7 दिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये हे महानाट्य आयोजित केलं आणि महानाट्याच्या शेवटच्या दिवशी अमोल कोल्हेंनी त्यांच्याकडे तुतारी फुंकली. म्हणजेच निलेश लंकेंना सांगितलं, आता तुतारी हातात घ्या. खरं तर निलेश लंके हे राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षाचे, परंतु ते अजित पवार पक्षातून बाहेर पडतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण अचानक निलेश लंकेंनी देखील निर्णय घेतला आणि विखे पाटलांचं साम्राज्य खालसा करण्यासाठी लोकसभा लढवण्याचं त्यांनी निश्चित केलं. आणि निलेश लंकेंनी अवघ्या काही दिवसातच जसा अमोल कोल्हेंच्या बाबतीत घडलं तसंच निलेश लंकेच्या बाबतीत घडलं. निलेश लंकेंनी तुतारी हातात घेतली. निलेश लंकेचा पुण्यामध्ये राजकीय प्रवेश झाला. आता निलेश लंकेंच्या प्रवासानंतर अमोल कोल्हेंची नजर माढ्यावरती गेलेली, कारण गेल्या काही दिवसापासून माढ्यामध्ये बरंच काय घडतंय. रामराजे नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी जबरदस्त विरोधाचा एक झेंडा फडकवल्यानंतर जरी बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे हे करमाळ्याचे आमदार आणि माढ्याचे आमदार हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना लाखाचं मताधिक्य देऊ असं म्हणत असले तरी प्रत्यक्षात 2019 मध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये कमी मताधिक्य मिळालेलं आहे आणि ज्यांच्या जीवावर मताधिक्य मिळालं ते मात्र माळशिरसचे मोहिते पाटील आता विरोधात आहेत. अशा परिस्थितीमध्ये उमेदवारी बदला अन्यथा कमी मताधिक्य मिळालं तर आम्हाला गृहीत धरू नका अशा स्वरूपाची तंबीच त्यांनी दिलेली आहे. हे राजकीय नाट्य रंगते की बंड बंड शमते हे पाहणं गरजेचं असलं तरी काल त्यामध्ये ट्विस्ट आलेला आहे, कारण काल पुन्हा एकदा बारामतीचंच कनेक्शन यामध्ये उपयोगी पडलं. बारामतीतील याच प्रफुल्ल तावरेंच्या मुलाचं अनंतचा विवाह हा अकलूजमध्ये होता. या विवाहाच्या निमित्तानं मित्र म्हणून स्नेही म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे हे अकलूजला पोहोचले. पण अकलूजला पोहोचण्यामागे त्यांची दोन कामं होती, फक्त लग्नच नाही तर यावेळी देखील त्यांनी सोबत प्रवीण गायकवाडांना बरोबर घेतलं होतं. हे तेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीण गायकवाड, की ज्यांनी गेल्या वेळी अमोल कोल्हेंसाठी मध्यस्थी केली होती. आणि साहजिकच आता डॉक्टर अमोल कोल्हे, प्रवीण गायकवाड हे शिवरत्न बंगल्यावर पोहोचले. गेल्या काही दिवसापासून शिवरत्न बंगला हा मोहिते पाटलांचा शिवरत्न बंगला हा या सगळ्या राजकीय असंतोषाचं, राजकीय चर्चेचं मोठं केंद्र बनलेलं आहे. शिवरत्न बंगल्यात काय घडतं यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचीच रीग नाही तर प्रसारमाध्यमांची सुद्धा रीग असते. आणि याच ठिकाणी काल भाजपचे प्रशांत परिचारक तिथून चर्चा करून बाहेर निघले काय, लगेचच डॉक्टर अमोल कोल्हेंची गाडी शिवरत्न बंगल्यावर पोहोचली आणि शिवरत्न बंगल्यावर अमोल कोल्हेंनी मोहिते पाटलांशी चर्चा केली. ते शरद पवारांचा दूत म्हणून या ठिकाणी आले होते का अशी चर्चा सुरू झाली, परंतु हा शरद पवारांची विश्वासू म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवरत्न बंगला गाठला होता.
काल तिथं काय घडल्यानंतर सगळ्यांनीच तुतारीच हातात घेणार अशा स्वरूपाचा जल्लोष सुरू केला आहे. माढ्यामध्ये यंदा मोहिते पाटलांच्या हातात तुतारी आली तर आश्चर्य वाटायला नको. मोहिते पाटलांनी गेल्या 10 वर्षानंतर पुन्हा एकदा पक्ष बदलला तर आश्चर्य वाटायला नको. माढ्यामध्ये जे घडतंय ते कदाचित महायुतीसाठी सुद्धा टेन्शन वाढवणारा ठरेल. पण आता सुद्धा जे बारामतीचं कनेक्शन बारामतीच्या शिरूर मतदारसंघासाठी जाहीर झालं किंवा ते उपयोगी पडलं, तेच बारामतीचं शिरूरचं कनेक्शन नगर दक्षिणसाठी उपयोगी पडलंय. बारामतीचं शिरूर कनेक्शन जसं नगर दक्षिणसाठी उपयोगी पडलंय, तसंच बारामतीचं हे शिरूर कनेक्शन आता माढ्यासाठी सुद्धा उपयोगी पडेल अशीच चर्चा आहे. राष्ट्रवादीचे हे जणू संकटमोचक आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रवीण गायकवाडांसोबत काहीतरी पेरणी करतायत आणि माढ्यामध्ये ती यशस्वी होईल असं देखील सांगितलं जातंय. पाहूयात माढ्यामध्ये काय घडतंय ते. हा वेब एक्सप्लेनर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. धन्यवाद.